राजन तेली घाबरणारा माणूस नाही, अजून कसली चौकशी असली तरीही घाबरत नाही, असं विधान माजी आमदार राजन तेलींनी पत्रकार परिषदेत केलंय.
आता ती चर्चा बंद झाली. पहिली गोष्ट, जिथं जे पोचवायचं होतं तिथं पोचवलं, त्यामुळे आता विषय तो थांबलेला आहे. आता त्या विषयाची चर्चा आता बंद. ज्यावेळी आता जे वरचे वरिष्ठ या बाबतीत निर्णय घेतील ना, वरिष्ठांकडे पोचवला विषय, त्यामुळे आता ही चर्चा बंद. आणि ही चर्चा फक्त तुमच्या माहितीसाठी सांगतो की त्या जिल्हा बँकेबद्दल मला पण आपुलकी आहे, कारण मी सात वर्ष तिथं काम केलं आहे. राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली ती बँक आलेली होती त्यावेळी. दुसरी गोष्ट अशी आहे की त्याच्यात शिवराम भाऊ जाधव असतील, दोलन साहेब असतील, त्यांनी मेहनत केलेली आहे, ती बँक टिकायला पाहिजे म्हणून काही माझ्या सूचना होत्या. आणि त्याचबरोबर अजूनही तुम्हाला सांगतो की तुम्ही त्याला काही गोष्टी ट्विस्ट केलात. आज मितीपर्यंत मला कुठलीही नोटीस आलेली नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो पत्रकारांच्या.
प्रवेशानंतर ठाकरे गटाकडून अशी एक टीका झाली आहे की राजन तेली हे जिल्हा बँकेच्या चौकशीला घाबरून शिंदे गटात गेले, अशी एक टीका होते.
निलेश राणे या बाबतीत सांगते, राजन तेली कधी घाबरणारा माणूस नाही. कशाला आहे, अजून कसली इन्क्वायरी असली तरी मला घाबरत नाही, लक्षात ठेवा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.